नमस्कार, मी Sapana Aher, wealth management. आज मी तुम्हाला 500 रुपयात गॅरंटेड गव्हर्मेंट 1 कोटी टॅक्स फ्री तुमची FD कशी तयार होईल ते मी तुम्हाला सांगत आहे. हे माझे ऑफिस आहे. आता आपण एक 500ची कशी FD करायची ते बघूया. इथे बोर्डवर दिलेला आहे, माझा नंबर दिलेला आहे, तुम्हाला दिसतच आहे, तुम्ही झूम करू शकतात. सपना आहे, बरोबर. इथे डेली दिलेलं आहे 500 रुपये डेली, बरोबर. इयरली दिलेले आहे की ॲप्रॉक्सिमेटली आपले 1,80,000 जमा होतात, म्हणजे आपण 2 लाख पकडूया, बरोबर. 16 वर्ष पेड करायचे आहे. 16 वर्षात आपले 30 लाख जमा होतात. तुम्ही जेवढे भरणार आहे तेवढेच LIC guaranteed पैसे टाकणार आहे. आता डेली 500 रुपये म्हणजे तुम्ही मंथली 15,000 रुपये सहामाही पण भरू शकतात, क्वार्टरली पण भरू शकतात, जसं तुम्हाला पेड करायचे तसे. तुम्ही जेवढे आता 16 वर्षात तुमचे 30 लाख झालेले आहे, LICने 30 लाख टाकलेले आहे, 60 लाख तुमच्या नावाने FD तयार झालेली आहे. पुढचे 9 वर्ष, पुढचे 9 वर्ष एका वर्षाचे आपण 2 लाख ॲप्रॉक्सिमेटली पकडले तर 18 लाख रुपये होतात. तुमचे पण 18 लाख LICच पेड करणार, तुम्हाला भरायचे नाही, फ्री. 9 वर्ष तुमच्यासाठी LIC paid करणार आणि LIC जे टाकत होती ते पण LIC भरणार, म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली 18 18 आपले 36 लाख होतात. 2 लाख रुपये ॲडिशनल बोनस वगैरे सगळं धरून 60 लाख आणि हे 40 लाख असे 1 कोटी पूर्ण टॅक्स फ्री मिळतील विथ इन्शुरन्स. मग वाट कसली बघताय? आता काहींना 500 रुपये खूप वाटतील, बरोबर, काहींना 500 रुपये किरकोळ पण वाटतील. हे एक एक्झाम्पल दिलेलं आहे, तुम्ही त्या प्रोफेशनली आपल्या लाईफस्टाईलने करू शकतात. आपण 500चा एक शून्य काढूया, म्हणजे 50 रुपये डेली झाले, बरोबर. म्हणजे जिथे 1 कोटी मिळणार आहे तिथे 10 लाख मिळतील. माझं म्हणणं, काही सेविंग नाही केलं तर 0 रुपये मिळतील, बरोबर. पण जर आपण काहीतरी सेविंग केलं तर आपल्याला किती मिळणार आहे, काहीतरी अमाऊंट मिळणार आहे. म्हणूनच आपण डेलीचे 500 रुपये पण करू शकतात, 50 रुपये पण करू शकतात, ज्याला वाटेल त्याने 5 लाख पण करू शकता. आपल्या लाईफस्टाईलने बचत करा आणि विथ इन्शुरन्स सगळं गॅरंटेड राहील. अधिक माहितीसाठी माझा नंबर पण आहे, तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you. तुम्हाला लक्षात आलेलंच आहे, तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. Jai Shrikrishna. Love you. God bless you.